नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठा समाजावर प्रचंड अन्याय सुरू आहे, मनोज जरांगे पाटील यांचा सरकारवर हल्लाबोल, देवेंद्र फडणवीसांवरही साधला निशाणा. जात धर्म काही असला तरी शेवटी आपण भारतीय, शरद पवार यांच्या आरक्षण आंदोलनावर मत, जागा वाटपावर देखील केले भाष्य. महायुतीचे सरकार आल्यास वीज बिल भरण्याची गरज नाही, मोहोळ येथील सभेत अजित पवारांचा शेतकऱ्यांना वादा. छत्रपतींच्या वारसांना जरांगे खाजगीत खालच्या भाषेत बोलतात, लक्ष्मण हाकेंचा घणाघात. मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ सव्वा तास रस्ता रोको, दोन किमी वाहनांच्या रांगा, पोलिसांनी आंदोलकांना घेतले ताब्यात. विधानसभेच्या रिंगणात आठवलेंनी फुंकले रणशिंग, बारा जागांची केली मागणी, प्रकाश आंबेडकरांनाही दिली ऑफर. सत्यपाल मलिक यांचा महाविकास आघाडीला पाठिंबा, उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर घेतली भेट, भाजपवर साधला निशाणा. महायुतीमधील वाद चव्हाट्यावर, भोसरी चिंचवड मतदारसंघात तेढ निर्माण, अजित पवार गटाचा ठराव मंजूर. आणि भारताने चेन्नई कसोटी जिंकली, बांगलादेशाचा दोनशे ऐंशी धावांनी पराभव केला. अश्विनचे शतक, सहा बळीही, तीन भारतीय फलंदाजांची शतके. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. अपघात प्रवण क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अंबाजोगाई लातूर रोडवरील नांदगाव पाटीजवळ रविवारी पहाटे एक स्विफ्ट कार आणि कंटेनरचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये स्विफ्ट कारमधील चौघेजण जागीच ठार झाले, तर सर्व मयत लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील जगलपूर येथील असल्याची माहिती समोर आली आहे. दोन दिवसांपूर्वीच जालना जिल्ह्यात बस व कंटेनरच्या अपघातामध्ये सहा जण ठार झाल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा अंबाजोगाईजवळ भीषण अपघातात चौघांचा बळी गेल्याची दुर्दैवी घटना घडली. शनिवारी रात्री उशिरा जगलपूर येथील चार जण स्विफ्ट कार क्रमांक एम एच चोवीस ए एस त्रेसष्ट चौतीस मधून संभाजीनगरकडे निघाले होते. मुसळधार पावसात अंबाजोगाई लातूर रोडवरील पाचपीर दर्ग्याजवळ स्विफ्ट कारची आणि कंटेनरची समोरासमोर जोरात धडक झाली. कार कंटेनरच्या खाली घुसल्याने कारचा अक्षरशः चुराडा झाला. कारमधील बाबूराव माधव खलगरे, आत्माराम बानापुरे, सौदागर कांबळे सर्व राहणार जगलपूर चौघेही जागीच ठार झाले. अपघाताची माहिती मिळताच बर्दापूर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत सर्व मृतदेह अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवून दिले.
दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना गुप्त बातमी मिळाली की संगम जळगाव हिंगणगाव येथील गोदा नदी पात्रात वाळू ट्रॅक्टर व केनीच्या साहाय्याने चोरटी वाळू उपसा चालू आहे. त्यावरून श्री उस्मान शेख यांनी स्थानिक गुन्हे शाखा बीडचे पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे व पथकाला छापा मारण्याच्या सूचना दिल्या. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे व त्यांच्यासोबत गेलेल्या पथकाने संगम जळगाव हिंगणगाव येथे शेतकऱ्यांच्या वेशभूषेत पेहराव करून गेले असता लागलीच स्थानिक गुन्हे शाखा पथकाने छापा टाकला असता छाप्यामध्ये तीन ट्रॅक्टर व केनी ताब्यात घेतल्या व ट्रॅक्टर चालक व मालक यांच्यावर गेवराई पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला व तीन आरोपींना ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशनला हजर केले. सदर कारवाईमध्ये एकूण पंधरा लाखाचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड avinash_bargal, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा बीड, पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, सहाय्यक फौजदार जगताप, पोलीस हवालदार कैलास ठोंबरे, विकास वाघमारे, सुनील राठोड यांनी केली. पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशावरून पोलीस निरीक्षक उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी अधिपत्याखालील अधिकाऱ्यांना अवैध धंदे व अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यावरून दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा बीड येथील पोलीस नायक सोमनाथ गायकवाड व स्टाफ यांना पाटोदा तालुक्यातील रायमोहा येथील आसेफ उर्फ बब्बर रशीद पठाण वय बत्तीस वर्षे याच्याकडे गावठी कट्टा असल्याची गुप्त बातमी मिळाली. तेव्हा स्थानिक गुन्हे शाखा पथकास उस्मान शेख पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा पथकाने रायमोहा येथे छापा टाकला असता आसेफ उर्फ बब्बर रशीद पठाण वय बत्तीस वर्षे राहणार रायमोहा तालुका पाटोदा याच्या कमरेला एक गावठी बनावटीची पिस्टल व एक जिवंत काडतूस किंमत एक्केचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल बेकायदेशीरपणे आढळून आला. अवैध गावठी कट्टा व आरोपीस स्थानिक गुन्हे शाखा पथकाने पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन पाटोदा यांच्या ताब्यात दिले असून आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड avinash_bargal, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मारुती कांबळे, अशोक दुबाले, सोमनाथ गायकवाड, अर्जुन यादव, नारायण कोरडे यांनी केली. केज येथील वसंत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहकारी पतसंस्था यांच्या वतीने दरवर्षी शेती, शिक्षण व आरोग्य या क्षेत्रात नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्यांना लोकनेते कैलासवासी बाबुरावजी आडसकर जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यावर्षी आरोग्य क्षेत्रातून अंबाजोगाई येथील स्वाराती महाविद्यालयातील डॉक्टर एकनाथ शेळके तर शेतकरी धर्मराज थोरात यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. हा पुरस्कार वितरण सोहळा आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी धारूर येथे रमेशराव आडसकर यांच्या हस्ते व डॉक्टर स्वरूपसिंह हजारी, शेषराव फावडे, अर्जुन गायकवाड, सुमंतराव डुबे, बाबूराव शिनगारे गुरुजी, महादेव तोंडे, सुनील शिनगारे, बाळासाहेब खामकर, बालासाहेब चव्हाण, डॉक्टर मयूर सावंत, संतोष शिरसट, सादेक इनामदार, मदनराव धोत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. तसेच एम बी बी एससाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना अकरा हजार रुपये रोख व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. चेअरमन सुरेश शिनगारे यांनी संस्थेची आर्थिक पत्रके सभेसमोर सादर करत सत्याहत्तर लाख रुपये नफा झाला असून सभासदांना तेरा टक्के लाभांश वाटप करण्यात येणार असल्याचेही सांगितले. यावेळी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. डॉक्टर हजारी व रमेशराव आडसकर यांनी मार्गदर्शनपर भाषण केले. यावेळी chairman Suresh Shingare, vice chairman प्राध्यापक सुरेश कांबळे, संचालक प्राचार्य डॉक्टर माधवराव फावडे, सचिव बालासाहेब घुगे, खजिनदार दत्तू यादव, शाहूराव साखरे यांचीही उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. अंबाजोगाई शहरालगत असलेल्या चनई येथील स्वतःच्याच शेतातील विहिरीत पोहताना कल्याणी कानोबा गोचडे वय तेरा वर्ष या मुलीचा आज रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी पाण्यात बुडून मृत्यू झाला. ती इयत्ता सातवीच्या वर्गात शिकत होती. कल्याणीला पोहायला येत होते. रविवारी सकाळी शेतातील विहिरीत पोहण्यासाठी ती उतरली, मात्र पोहताना तिला धाप लागल्याने ती पाण्यात बुडाली. यावेळी तिचा भाऊ व चुलते यांनी तिला तात्काळ पाण्यातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले, परंतु त्यांना त्यात यश आले नाही, अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली. या प्रकरणी अंबाजोगाई शहर ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. कल्याणीच्या मृत्यूने चनई गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.